अवगत करे निरंगन डॉक्टर धन्यवाद सभापती महोदय अतिशय महत्वाचा विषय छत्रपती शिवाजी महाराजांच्या थीम पार्कचा हा आहे दोन नंबरचा प्रश्न दोन नंबर प्रश्न प्रश्न क्रमांक दोन प्रश्न क्रमांक दोन स्वच्छत्र अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक दोन म्हणजे सभापती महोदय छापल्याप्रमाणे सभापती महोदय अतिशय महत्वाचा प्रश्न हा शिवाजी महाराजांच्या थीम पार्क संदर्भातला आहे आणि मला वाटत विरोधी पक्षाला याच्याबद्दल गांभीर्य आहे की नाही मला माहित नाही पण हे जे शिवसृष्टी आहे ही जी डिजिटल शिवसृष्टी आहे अशी डिजिटल शिवसृष्टी आपण एकतर नाशिकमध्ये ज्या निर्माणाच्या संदर्भातला प्रश्न आहे त्याच्याबद्दल शासनाची भूमिका काय आणि रायगडमध्ये आपण ही शिवसृष्टी अशीच उभारण्यासंदर्भात राज्य शासनाची मानसिकता काय सन्मान्य सभापती मोदय हो या ठिकाणी नाशिकला जेक, या तेचा तेचा जी काही शिवसृष्टी या ठिकाणी आहे त्याच्या बदल्यात त्याच्याऐवजी की जळगावला करण्यासंदर्भातलं या ठिकाणी निर्णय हा उच्चस्तरीय समिती जी माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली गठित करण्यात आली होती त्यांनी घेतलेला याचं कारण नाशिक जिल्ह्यामध्ये पिंपळगावला येवल्याला नांदगावला आणि निफाडला अशा एकूण चार ठिकाणी या ठिकाणी शिवसृष्टीची वेगवेगळी कामं सुरू आहेत आणि जळगावमध्ये अशा पद्धतीचं कुठेही नसल्यामुळे आपण नाशिकची चार शिवसृष्टी आहेत त्या तशाच ठेवून ठिकाणी ही शिवसृष्टी जळगावला विकसित या ठिकाणी करतोय आणि सन्मान्य सदस्य निरंजन गावकर साहेब जे म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये तर पाचला राजमाता जिजाऊ साहेबांचा जो वाडा आहे त्या ची जागा ही महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाची आहे त्या ठिकाणी यंदाच्या वर्षात अशा पद्धतीची शिवसृष्टी विकसित करण्याचं प्रस्तावित केलेलं आहे सभापती महोदय मी शासनाला धन्यवाद देतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या या थीम पार्क संदर्भात हा प्रश्न आहे माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की महाराजांच्या प्रती हे सरकार या ठिकाणी अनेक प्रकारची त्या ठिकाणी स्मृती भवन उभारतोय आपण श्री स्मृती पार्क थीम पार्क आहे याचा टाइम बाउंड प्रोग्राम सांगा कारण जिजाऊचा जो निरंजन गावखरेने उल्लेख केला की पाच रायगडच्या पायथ्याशी तर मला वाटतं त्याचा एक टाईम बाउंड प्रोग्राम केला तर आज त्या ठिकाणी पूर्ण देशातनं आपले शिवप्रेमी त्या ठिकाणी येत असतात आणि रायगड प्राधिकरण माननीय मुख्यमंत्री मोदय यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचंही काम प्रगतीपथावर आहे आणि ही जर शिवसृष्टी त्या ठिकाणी झाली तर आणखी पर्यटक मोठ्या प्रमाणावर येतील आणि आपल्या राज्याचा जो इतिहास आहे तो, तो, सर्वदूर तो, एक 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 तो तेक त्या ठिकाणी सर्व दूर जाईल तर या संदर्भात एक ऍक्शन प्लॅन त्या ठिकाणी टाईम बाउंड करावा अशी माझी विनंती आहे सन्मान्य सभापती महोदय रायगड गडसंवर्धन प्राधिकरण जे आहे ते श्रीमंत छत्रपती युवराज संभाजीराजे छत्रपती कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेला आहे त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून रायगड किल्ल्यावरती वेगळ्या पद्धतीचं संवर्धनाचं काम सुरू आहे मी ज्याचा उल्लेख केला आणि ज्याचा उल्लेख सन्मान्य सदस्य दरेकर साहेबांनी केला ती पाचार मध्ये जागा आहे जिथं राजमाता जिजाऊ साहेबांचा वाडा होता जिथं राजमाता जिजाऊ साहेबांनी देह ठेवला त्या पाचारचा वाडा हा शिवकाळामध्ये जसा होता तसा करण्याचं आमचं नियोजन आहे आणि ती जागा पुरातन खात्याच्या जा, अखत्यारीमध्ये येत नाही ती महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाच्या ताब्यात आहे त्यामुळं तीनशे वर्षापूर्वीचा वाडा अशा पद्धतीनं वा तिथं उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याला प्रथम प्राधान्य या वर्षीच्या पर्यटन विभागाच्या आराखड्यामध्ये दिलं जाईल अमाल मिटकरी इच्छितो की आपण त्या ठिकाणी जागा देखील अधिग्रहित केलेली आहे त्यामुळे आपल्याकडे आता त्या ठिकाणी खूप मोठी जागा आहे त्यामुळे हा वाडा असेल आणि खालची जागा असेल कारण वरती गडावर आपल्याला काहीच करता येत नाही आणि आज इतक्या मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी आणि भाविक हे सगळे गडावर येत असतात त्यांच्याकरता कुठल्या व्यवस्थाही नाही त्यामुळे या सगळ्या व्यवस्था खाली व्हाव्यात या दृष्टीनं पाचाडला ही शिवसृष्टी आणि इतर पर्यटन विभागाच्या माध्यमातून व्यवस्था या आपण उभ्या करणार आहोत जेणेकरून आलेले लोक हे आई जिजाऊ महासाहेबांचंही दर्शन त्या ठिकाणी घेऊ शकतील आणि त्या ठिकाणून मग ज्या वेळेस त्यांना वर जायचं त्यावेळेस ते वर जाऊ शकतील अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे त्यामुळे प्राधान्याने ही शिवसृष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत